नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेला आहे. तर भाऊंनी 5 जानेवारी 2024ला याच्यावरती विद्युतचा एक स्प्रे मारला होता. म्हणजे जवळपास आज 27 तारीख आहे, तर म्हणजे 20 ते 21 दिवस झाले. तर त्याचे आपण रिझल्ट पाहण्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेला आहे. सर्वप्रथम भाऊचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ओम पंजाबराव सुर्वे, राहणार पिंपरी खुर्द, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तालुका? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8668636635.
866863 6635.
6635.
तर तुम्ही याच्यावरती काय काय फवारणी केलेली आहे बरं?
विद्युत आणि स्वाधीन आणि सेलक्रॉन.
विद्युत, स्वाधीन आणि सेलक्रॉनची याच्यावरती फवारणी केलेली आहे. तर विद्युत किती मिलीनं वापरलं होतं?
विद्युत 5 मिलीने.
आणि स्वाधीन?
स्वाधीन 40.
स्वाधीन 40 ग्रामनं आणि सेलक्रॉन?
सेलक्रॉन 40 ग्राम.
सेलक्रॉन 40 मिलीनं वापरलं होतं. तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
रिझल्ट अत्यंत भरपूर चांगले आहेत.
चांगले आहेत.
आणि फांद्या वगैरे भरपूर चांगल्या केलेल्या आहेत.
फांद्या पण चांगल्या केलेल्या आहे.
हां, फुला आणि फांद्यासाठी ते चांगलं आहे.
फुलं आणि फांद्यासाठी विद्युत आपलं चांगलं आहे.
चांगलं आहे.
तर आपण निश्चितच याच्यामध्ये पाहून घेऊ शकता.
ब्रांचिंग वगैरे भरपूर प्रमाणात करते.
ब्रँचिंग भरपूर करते, बरोबर आहे. आता आपण हे एकच झाड आहे, याच्या जरा फांद्या मोजता का हे?
याच्या फांद्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 फांद्या आहेत. 12 आहेत, 12.
जवळपास मेन फांद्या त्याच्या 12 आहे.
हां.
आणि त्याच्यावरती त्याच्या उपफांद्या निघालेल्या त्या वेगळ्या, बरोबर आहे?
त्या वेगळ्या, हा.
आणि याला अजूनही फुलधारणा चालू आहे.
चालू आहे आता.
एकच झाड आहे हे.
हा.
याच्या आपण घाटे पण पाहून घेऊ शकता. बऱ्यापैकी माल कव्हर झालेला आहे.
एक स्प्रे काढायचा आहे आपल्याला आणखी.
अजून एक स्प्रे मारायचा आहे, बरोबर आहे?
हां, एक स्प्रे काढल्यानंतर पुन्हा पाणी देऊन याला आणखीन ब्रांचिंग होईल, कारण ती ब्रांचिंग वाढतच चाललेली आहे.
परत दुसऱ्या स्प्रेमध्ये काय घेणार आहे तुम्ही?
दुसऱ्या स्प्रेमध्ये स्वाधीन आणि विद्युत घेणार आहे.
स्वाधीन आणि विद्युत दुसऱ्या स्प्रेमध्ये पण परत घेणार आहात.
हां.
म्हणजे विद्युत तुम्ही दोन वेळा वापरता.
हां, बरोबर.
तर विद्युतविषयी तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहो, कारण दोन वेळ वापरल्यानंतर आम्ही याच्या आधी पण, याच्या अगोदरल्या वर्षी पण आम्ही याच्यावर ट्राय केलेला आहे.
हां हां
याच्यात मी सोयाबीनमध्ये पण वापरलं होतं आम्ही.
सोयाबीनमध्ये पण तुम्ही वापरलेला आहे विद्युत.
सोयाबीन.
सोयाबीनवर रिझल्ट कसे काय वाटले तुम्हाला?
अत्यंत चांगले.
एकदम चांगले वाटले.
भरपूर ब्रांचिंग करतो आणि फुलधारणा अत्यंत जवळ, म्हणजे अशी जवळजवळ फांद्या लागतात.
फांद्या जवळजवळ लागते, बरोबर आहे.
हा.
आणि म्हणजे जेवढ्या जास्त फांद्या लागतील तेवढे जास्त फुले धरतील.
जास्त फुलं धरतील.
तर तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल विद्युतविषयी, स्वाधीनविषयी?
सगळ्या शेतकऱ्यांनी विद्युत आणि स्वाधीन वापरलं पाहिजे. त्याच्यामुळे भरपूर पिकाची वाढ होणार. अत्यंत पीक चांगलं बहार दिसते. आता तुम्हालाच बहार दिसतोय.
निश्चितच आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकतो. यांचा आता फटे वगैरे कुठंच असे खाली दिसत नाही.
हा.
आणि विद्युत मारायच्या आधी याची काय कंडिशन होती हो?
विद्युत मारायच्या आधी याच्यातनी
वाढलेला नव्हता आणि याच्यातनी म्हणजे एकदम दिसत होते.
हां हां फटे वगैरे पूर्ण मोकळे दिसत होते. आता पूर्ण प्लॉट असा बसलेला दिसते.
हा.
तर विद्युत लोकांनी वापरायला पाहिजे.
वापरायलाच पाहिजे, 100% वापरायला.
किमान दोन स्प्रे तरी घ्यायलाच पाहिजे.
हा, किमान दोन स्प्रे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.